माहूरची श्री रेणुकामाता एक मूळ आणि जागृत शक्तिपीठ. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला माहूरगड, डोंगर माथ्यावरून वाहणारा मंदवारा, आजूबाजूचा निसर्गाचा शांत गंध आणि त्या वातावरणात भक्तांच्या ओठांवर एकच नाव घुमतं, जय अंबे रेणुकामाता. हीच ती माहूरची रेणुकामाता, महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मूळ आणि जागृत शक्तिपीठ. ही माता म्हणजेच परशुरामाची जननी, मातृत्व, करुणा आणि त्याग यांचं मूर्त स्वरूप. पुराणांनुसार माता पार्वतीने पृथ्वीवरील दुष्टांचा नाश करण्यासाठी कुब्ज देशाच्या राजाचा घरात अवतार घेतला. तिचं नाव ठेवलं गेलं रेणुका. लहानपणापासूनच ती अतिशय सुंदर, पण त्याहूनही अधिक पवित्र आणि शांत स्वभावाची होती. काळ पुढे सरकला आणि शंकराच्या अंशावतार असलेल्या ऋषी जमदग्नींशी तिचं विवाहबंधन जुळलं. दोघांचा आश्रम होता निसर्गाच्या सानिध्यात, जिथे भक्ती, तप आणि दया यांचा वास होता. त्या आश्रमात होती कामधेनू गाय, जी सर्वांच्या मनोकामना पूर्ण करत असे. कामधेनूचं तेज आणि सामर्थ्य पाहून राजा सहस्रार्जुन लोभाने आंधळा झाला. एक दिवस परशुराम आश्रमाबाहेर असताना सहस्रार्जुन आपल्या सैनिकांसह आला. त्याने जमदग्नींना म्हणाले, मला ही कामधेनू द्या, माझ्या राजवाड्यात तिचं पूजा करीन. पण ऋषींनी शांतपणे नकार दिला. राजाला ते सहन झालं नाही. त्याने आश्रमावर हल्ला केला. कामधेनू हिसकावून नेली आणि निर्दयपणे ऋषी जमदग्नींचा वध केला. जेव्हा परशुराम परतला आणि वडिलांचा निर्जीव देह पाहिला, त्याचं हृदय तुटून गेलं. त्याने प्रतिज्ञा केली, मी या अन्यायाचा अंत करीन, धर्माचा अपमान करणाऱ्या क्षत्रियांना संपवीन. आई रेणुका माता हे सर्व पाहून दुःखाने व्याकुळ झाली. ती पतीच्या निधनाने तुटून गेली होती, पण मातृत्वाने पुत्रासाठी तिचं मन वितळलं होतं. परशुरामाने वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी कोरी भूमी शोधायचं ठरवलं. त्याने कावडीच्या एका पारड्यात वडिलांचं पार्थिव ठेवलं आणि दुसऱ्या पारड्यात बसवली आई रेणुका. वनवन फिरत ते दोघं अखेर आले माहूरगडावर. तेथे वास होता त्रिदेवांच्या अवतार श्री दत्तात्रयांचा. दत्तात्रय म्हणाले, बाळा, हीच ती पवित्र भूमी आहे. इथेच पिताश्रय कर, इथेच तुला मोक्षमार्ग सापडेल. परशुरामाने प्रथम आपल्या बाणाने त्या भूमीवर प्रहार केला आणि त्या ठिकाणाहून निघालं पवित्र जल. तेच मातृतीर्थ आणि सर्व तीर्थ. त्या जलाने स्नान घालून त्याचे वडिलांचे अंत्यसंस्कार केले. याच क्षणी आई रेणुका आपल्या पतीसह सती गेली. पुत्राच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर उसळला. त्या डोंगरावर तो बसून देवांना हाक मारू लागला, माझ्या मातेचं पुनर्दर्शन लाभो.
तेव्हा आकाशात प्रकाश झळकला आणि एक दिव्य आवा आवाज ऐकू आला, परशुरामा, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न आहे. तुझी माता तुला पुन्हा दर्शन देईल, पण लक्षात ठेव, मागे वळून पाहू नकोस. परशुराम ध्यानस्थ झाला. अचानक भूमी थरथरली, फुलांचा वर्षाव सुरू झाला आणि जमिनीतून तेजस्वी मुख प्रकट झालं. तेच होतं मातेचं रूप. परंतु मातृप्रेमाने व्याकुळ परशुराम मागे वळला. क्षणात ते तेज ओसरलं आणि फक्त मातेचं मुखरूप जमिनीतच स्थिर झालं. तेच आज माहूरच्या श्री रेणुका मातेचं मूळ स्वरूप आहे. त्या दिवसानंतर माहूरगड भक्तीचा केंद्र बनला. दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी येथे भव्य जत्रा भरते. अश्विन शुद्ध प्रतिपदेला पहाटे उदे ग अंबे उदे या जयघोषात संपूर्ण डोंगर दुमदुमतो. वेदघोष, सनई चौघड्यांच्या निनादात मातेची वैदिक पूजा केली जाते. राजे महाराजे, लाखो भक्त आईचं दर्शन घेण्यासाठी गडावर चढतात. मातेचं दर्शन म्हणजे श्रद्धेचं तेज. जिथे आईचं नाव घेतलं तिथे अंधार कधीच राहत नाही. रेणुका माता शिकवते की मातृत्व हीच खरी शक्ती आहे. जो मनापासून मातेला साद घालतो त्याचं रक्षण करण्यासाठी ती स्वतः धावून येते. आई म्हणजे सृष्टीचा प्राण, आई म्हणजे शक्तीचं मूळ आणि माहूरची श्री रेणु रेणुका माता त्या सृष्टीच्या प्रेमाचं दिव्य रूप आहे.